नमस्कार, मी विशाल अडागळे, युवा ग्रामीण पत्रकार संघ पुणे जिल्हा उपाध्यक्ष. 17 तारखेला रात्री 11 वाजता माझ्याकडे सत्तारभाई यांच्याकडनं माहिती मिळाली की यांचे बंधू युनुस शेख यांचा 17 तारखेला कात्रज कोंढवा रोड या ठिकाणी अपघात झाला आणि हा अपघात त्यांची दुचाकी आणि एका चारचाकी, अज्ञात चारचाकीमध्ये झाला होता. आपण त्यांच्या प्रायोगिक तत्वावर त्यांचे त्यांचे मेडिकल ट्रीटमेंट या लोकांनी स्टार्ट केलं, परंतु गोष्ट अशी झाली की तो इन्सिडेंट आणि अपघात इतका भयानक होता की त्यांच्या उजव्या पायाला फ्रॅक्चर झाला.
डॉक्टरनी कमीत कमी लाख ते 1.5 लाख रुपये खर्च सांगितला. मग मी काय केलं, ड्रेसिंग वगैरे केलं आणि आपलं घरी घेऊन आलो. मग त्याच्यानंतर जेव्हा आमचे विशाल अडागळे साहेब जेव्हा यांना कळवलं मी की असं असं आपल्याला हे झालं आहे, मग त्यांच्यानंतर मग त्या माणसाचे शोध घेतले आपण. त्याच्यानंतर त्यांना ह्यांची मदतीमुळं आपल्याला आज त्यांचा जो खर्च होता तर ते 1 लाख रुपये आपल्याला द्यायला तयार झाले. त्याच्यामुळं आज ऑपरेशन झालं.
सर्वसामान्य कुटुंबात बिलॉंग करणारे, एक बांधकाम कामगार म्हणून आपला उदरनिर्वाह करणारे युनुस शेख यांच्यासाठी ही रक्कम भरणं खूप कठीणदायक होतं. अशाच गोष्टीमध्ये ही कल्पना मला मिळाली आणि त्याच्या जो काही पाठपुरावा केला, संबंधित वाहन मालकाकडची परिस्थितीही हलाखीची आहे. मग याच्यातून मार्ग कसा काढणार, उपचार कसा करणार याच्या आपण विचारपूस करली असता आपण युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने सत्तारभाई शेख यांचे बंधू युनुस शेख यांच्या उपचारासाठी 1 लाख रुपये ही रोख रक्कम समोरील वाहन मालकाच्या मदतीने आपण त्यांना मिळवून दिलेली आहे.
युवा ग्रामीण पत्रकार संघाचे आमचं शेख परिवारतर्फेने धन्यवाद.
संघ. Thank you, thank you.